सामंतांची हत्या का केली असावी? छोटा राजन याच गुन्ह्यामध्ये सव्वीस वर्ष जेलमध्ये होता.
त्या गिरणी मालकांपैकी कुणी तरी त्यावेळेचे जे कोणी होते पॉवरमध्ये त्यांच्यावरही थोडेफार आरोप झालेले होते.
तुम्ही एअर इंडियामध्ये एअर होस्टेस होता.
मला असं वाटलं नव्हतं की मी तिथे टिकेन.
जेव्हा तुमचा लग्नाचा डिसिजन झाला, दोघांनीच निर्णय घेतला लग्नाचा.
आमच्या घरून थोडासा विरोध होता, तेव्हा कोणी घरचे कुटुंब आमच्या बरोबर नव्हते.
तुमच्या मुलीचं लग्न महाराष्ट्रभरात गाजलं. जेव्हा तुमच्या मुलीने आंतरधर्मीय लग्न केलं तेव्हा टीका झाली.
What is आंतरजातीय? ते माझ्या कुटुंबाचा प्रश्न आहे, समाजाचा नाही.
नताशा ही पॉलिटिकली सोशली खूप ऍक्टिव्ह असते. काय वाटतं, मुलीने राजकारणात यावं? कुणीही राजकारणात,
ज्याची थोडीही नैतिक बुद्धी जागेवर आहे तो राजकारणात का येईल? सर्वात जास्ती उपहास हा राजकारण्यांचा केला जातो.
पण तुमचे पतीच राजकारणात येतात, ऍक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये आहेत.
आता आव्हाड खूप पुढे गेले आहेत, तर ते he is already gone in the चक्रव्यूह, पण तेही बाहेर पडले तर मला खूप आवडेल.
आव्हाडांनी त्यांच्यात असा काय बदल करावा?
स्वभाव बदलणं खूप कठीण आहे. मला स्वतःला खूप तोंड दाबून बुक्क्याचा मार आहे हा. त्यांना आता जेन्युइन फ्रेंड्स कोणी उरलेत का हा संशोधनाचा विषय.
काय एवढी चीड आहे तुम्हाला राजकारणाबद्दल?
तुम्ही जे राजकारण बघताय, जे बाहेर जे बघताय ते हिमनगाचं टोक आहे. आतमध्ये जे काय आहे ते अजिबात चांगलं नाहीये.